तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे मंदिरात. कशासाठी आलोय? आज आपण बोर पाडायला लागलोय. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की पोल आलं होतं, तर आता त्याला अजून वायर वाढलेली नाही आहे. आता मग आज बोर पाडून घेऊया म्हणलं. तर काय झालंय, आपण घरच्या बोरला कमीत कमी 60-70 हजार रुपये गेले. तर मग आता ह्या बोरची टेन्शन आहे, त्यामुळे पहिले देवाच्या पाया पडायला आलो. बघा पाठीमागं बघा दिसतंय तुम्हाला, आता उलटं दिसते का की 6 वाजता जाऊ. अरे ऊन आहे बाळा.
खंडोबाचं मंदिर आहे.
खंडोबाचं मंदिर आहे, पाया पडायला आलो म्हणलं जरा ह्या वेळेस तरी जरा समाधान व्हावं का, तर आता तिथं राहायचंय आपल्याला. तिथं बहुतेक पाणी मी म्हणतो इथं काल जुन्या जागी का लागलं नाही माहिती का?
लागत असते पाणी, टेन्शन घेऊ नका.
देव म्हणला असून तुम्ही ह्या जागेत राहू नका, तुम्हाला लय त्रास आहे. त्याच्यामुळं आपल्याला त्या बोरला पाणी लागलं ना, आमच्या डोक्यात विचार आला आता दुसरीकडे जायचं. आता हिथं पाणी लागावा.
लागत असते पण ते.
तर चला.
चला.
गाडी येऊन थांबली तिथं. ए चला लेकरांनो. आता हे मंदिर आहे.
कडी लाव.
ए चल बाळा, चला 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 चला.
तुझ्या पायात दुखायचे दिवाण चलतंय डुगू डुगू.
परी चला पटकन, उशीर व्हायला लागला, गाडी येऊन थांबली. आलेलो आहे लोकेशनला. ही आहे आपली जागा सगळ्या.
सगळी तुऱ्याच आहे ही, काय ते म्हणतात, सगळी गवतच आहे ती.
आणि इकडं आहेत घर. इकडे बघा टेंभुर्णी दिसते का? हे बघा टेंभुर्णी आपण एकदम पटाकणात घेतलंय. तर ह्या बघा आता थोड्या वेळातच गाडी बी येईन, पानाड्याला बी बोलवलंय, पानाड्या बी येईनच. आज पासून झाली सुरुवात आपली, कालच झाली सुरुवात. तरी बी तुम्हाला सांगतो का पोल रावले तर तिकडे दिसतो का तेव्हा ती पोल अजून वायर वाढलेली नाही. 15 दिवस पोल वाढायला, आता वायरला किती दिवस जातात आता काय माहीत. आताच फोन केला, <laughs> स्विच ऑफ लागला त्यांचा. तर बघू आता. तर
नक्कीच्या लग्नाला 17 इग्न म्हणल्यागत आमच्या मागं इग्न आहे ती. पण आम्ही हार मानत नाही, आम्ही पुढे ढकलून चालतोय.
कुठलं काम अडथळ तर सगळं असतं, तर त्याचं काय विषय असतंय सगळ्यांच्याच आयुष्यात, आपल्याच आहे बाई. तर बघू आता पाणी कुठं लागतंय काय. आता थोड्या वेळेस पानाडी येईन. खरं तर आज तुमच्यामुळं हा दिवस बघायला भेटला, नाहीतर कुठंतरी एखाद्या MIDCत खिपतत पडलो असतो.
हा दिवस बघायला मिळाला. 12,000
8-10 हजार पगार, 12 कुठला 10-12 हजार पगार येतो इथं टेंभुर्णीत, का तुलाही पगार येते MIDCमध्ये. तर तुमच्यामुळं सगळं सिद्ध व्हायला लागलंय. आणि दुसरं म्हणजे ह्या नमुन्यामुळे. ए नमुन्या खाताय, भूक लागली त्याला लय मरणाची.
सकाळ खेळतय.
आणि दुसरा नमुना हो का इकडे. अय नमुन्या ताण लागली, थांब आता काय करतो, जार घेऊन होतो, घ्याय पाहिजे होता, सगळा राडा केला.
ग्लास आणला मी, जार भरून आणता तुम्ही लेकरांना प्यायला.
थांब जार घेऊन.
या जावा तुम्ही घेऊन, मी थांबते.
तर फायनली आपल्याकडं पाणी बघण्यासाठी मशीन आपण आणलेली आहे. तर मशीनवाले तेव्हा पाणी चेक करतायत. आम्ही येऊन बसलोय, आता थोडा वेळ लागला त्यांना. बघू आता पाणी कुठं निघतंय. नीट बघा बरं का, पहिल्या ठिकाणी 60-70 हजार घालवल्यात, काय सांगायचे.
पुन्हा 15,000.
आणि परत 15,000.
निघतंय तुमच्या मनाने.
एकदम चांगलं खळखळून पाणी लागावं. का हो, तुम्ही बी घेतलाय ना बोर? हो, तुम्ही कुठं बघितलं होतं पाणी?
वस्तीवरच बघितलं घराजवळ.
नाही नाही, पण घेतलं होतं कोणाकडून?
ह्याच्यावरून चांगलं लागले पाणी.
ह्यांच्याकडून पाणी लागलंय ना? ओके.
वारुळापाशी म्हणलं होतं होय. बघू आता त्यांना काय कुठं गावतंय. चालू आहे त्यांचं मशीन घेऊन हातात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पाणी किती लागतंय, काय लागतंय, सगळं बघायला मिळेल. खळखळून पाणी लागलं की ह्या माणसालाच बोलवा. <laughs> गोल गोल फिरायली ही मशीन आहे बघा, अशी मशीन असते. आता का फिरती, थांबा थोड्या वेळ विचारू आपण. शिव्या, काय करतो बाबा? ताण संपली का तुझी?
संपले कडू जार पाणी.
ताण लय लागली त्या, जा की त्या मावशींकडं.
हा, आता तेवढंच करते, इकडे जा तिकडे जा.
तर मित्रांनो, काही तर ठेवलाय दगड, ही पॉइंट आहे आता. तरी पण दुसरीकडे एकदा चेक करा. ती आपल्या हद्द नाही. तेव्हा काही शिमिटाचा पोल, ही शिमिटाचा पोल, ती इकडे शिमिटाचा पोल, ती पुढे शिमिटाचा पोल. दुसऱ्याच्या हद्द फक्त चाळून आणा कुंकून काय <laughs> पाणी चाळून आणा त्यांच्या जागेतनं. हा, तर बघा पाणी लागलंय. आता पाणी लागल्याच्या नंतर म्हणजे पाण्याचा पॉईंट कळला की अशी मशीन गोल फिरती बघा.
थांबली.
थांबली की <laughs> का फिरवायची अशा हातानं? यांनी काहीतरी केलंय, मशीन बंद करून दिली आणि मला म्हणतात चालू आहे. मला काय समजा नाही ह्याच्यातलं. हे अशी मशीन असते. तर स्क्रीनवर नंबर देतोय, पाणी लागलं की फोन करा ह्यांना. आता आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कळलंच पाणी किती लागतंय काय, गॅरंटेड. आणि आतापर्यंत ह्यांनी बरेचसं पाणी बघितलं ह्या मशीननं. माझ्या बी दोन तीन मित्रांनी बघितलं, त्यांनी सांगितलं म्हणून ह्यांना बोलवलं आहे. तर बघू आता मशीन इथे एक तासभरात, आणि जर पाणी लागलं तर मग काय बोलवा, आपलेच मित्र आहेत. हो, काही पाणी लागलं की असं फिरतं जागेवर. हो का, खाली पॉईंट आहे, दगड ठेवलाय. जिथं पाण्याचा पॉईंट असेल तिथं गार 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 फिरती मशीन. चला आता मशीन आल्यावर बघूया. भावांनो, गाडी आली की बघा. इथं थोडंसं प्रॉब्लेम आहे, इथं काढली की जातोय आपण. तर आली बघा गाडी. अहो, परी कशी किती पाणी बघितलं होतं का नव्हतं कधी तुम्ही? तेव्हा ते कसं करते, यश यश यश. आव, आली का गाडी?
हॅलो.
तर आता आतमध्ये घ्यायला लागल्यात गाडी. पॉइंट आपला इकडं आहे ना. तर रिवर्स चालू आहे बघा. कोणाला थांबा म्हणताय? काय बसली का? का थकली का काय उभा राहून परी? बाय.
बसून बघायला लागली परी.
तर इकडं सेटअप चालू आहे, पॉइंट लावलाय. आता थोड्याच वेळात चालू होईल मित्रांनो. बोरच्या पुढे फोटो तर काढूया. तर मित्रांनो, झालंय सगळं सेटअप, आता पूजा करून घेतो.
तर मित्रांनो, पूजा चालू आहे परीच्या हातनं. का तर जे काय सगळं होतंय आपल्या आयुष्यात बदल होतोय ते सगळा परीमुळेच होतोय.
पप्पा, डोक्यात तेल सांडत.
<laughs> सांडू दे, सांडू दे.
तेलच म्हणते. पप्पा.
थांब की, तुला तुला काड्या डबड पाहिजे बघ पहिल्यांदाच. ही काय आहे?
आधी कुंकू.
इतका
ते आणलं होतं.
बरं, हे पलीकडे तोंड कर.
हा, माझ्या टुकुराला लागलं.
दगड ठेवायचा का नारळ ठेवावा लागतो ना?
नाही.
नारळ ठेवावं लागतं नारळ.
हा, ते त्यातच पुन्हा खाली बोर
हा,
एक ठेवायचं तसंच आणि एक फोडायचं.
नारळ कसा ठेवायचा हो?
उभा उभा.
हा ठेव उभा.
असा ही पॉइंट आहे ना,
हा हा, तसाच खाली जातो पुन्हा.
असंच करतात ना पूजा?
असंच ठेवतात ना नारळ हा ना.
पप्पा द्या मला.
आणि एक त्याच्यावर फोडायचं ना.
लाव.
पप्पा, मी लावणार हे वाला.
हा हा हा.
हा, रुपया रुपया आहे का? या की.
येतं का सुट्टी?
तर मित्रांनो, परीमुळे सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या, त्यामुळे परीच्याच हातनं सगळं होणार आहे. भूमिपूजन आज बोर आहे, आता उद्या परवा दिवशी आपलं भूमिपूजन होऊन जाईल. इतक्या उदबत्त्या नसतात लावायच्या.
पप्पा, माझ्या हातनं लावायच्या.
वो विचारे कैसे पैसे इसके.
पप्पा द्या, पप्पा द्या की मी बी करणार आहे.
धर, या ह्या हाताने ह्या हाताने ह्या हाताने ओवळायचं असतं.
दोन्ही हाताने
हा, असं कर, नीट नीट. इथं खाली. इथं खूपच,
ते आणलं का फुगवा
थांबा, मी खूपच
हा, खूपच नीट पोळल बघ, लांबून तिथं नसतं.
तिथंच लावू द्या जरा लय पुन्हा बाजूला.
लावू दे लावू दे, काय नाही.
इथं आहे ना जागा. हा, ते ठेवलं का?
तुला दोन तुलत.
हा, नारळ फुटल का आता? हा,
थांबा की, चौघ जण होत, पाच जण होत.
त्याच्यावर फोडू का?
थांब.
नाही नाही, फोडा की त्याच्यावरच, ह्याच्यावर फोडायचं असतं ह्याच्यावर.
ह्याच्यावर?
हा
ओय, इस पे फोड सकता क्या? ए, फोडू का परे? तुला नाही फुटणार.
पप्पा, पप्पा, मम्मी, ग्लास आण.
हा, एक ठोका लावा, <laughs> पाणी प्यायचं चालू.
आता पाणी पाणी.
एक ठोका लाव फिरून, असं असं कर.
नाही, नारळाचं पाणी.
हा, अरे फुटलं की.
नाही फुटलं.
हा, फोड अजून एकदा.
जोरात जोरात.
हा
हा,
जोरात.
हा,
ताकद जेवढी तेवढी.
बस बस बस, संध्याकाळी होईन तर सगळ्यांना.
पप्पा, पाणी.
हा
अंगास
एकच नंबर.
वाव, नासला काहीच नाही ह्याच्यात.
पावला.
पावलं पावलं चांगलं
पावला काहीच नाही ह्याच्यात.
पावला की सोड तसा.
पाणी काय नाही विषय.
परपाया बाळा.
थांब जरा.
मामाची चटणी.
ए, ते माईकचं काढ, माईक काढ, माईक काढ, माईक काढ.
गोड घ्या, गोड गोड बोला.
मित्रांनो, दुसरी गाडी दाखव.
काय झालं? काय झालं?
जा इकडे मम्मीकडे जा.
काय नुसतं पाणी लागलं बा.
हा.
बरं झालं म्हणलं.
होय.